Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
चतुर्थ श्रेणीत समाविष्ट करा. महसूल सेवकांचे तहसील कार्यालयाच्या आवारात बेमुदत धरणे आंदोलन सुरू. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे निवासस्थानी धरणे आंदोलन करण्यात येईल. महसूल विभागात आरक्षण व सेवानिवृत्त सेवकांना मानधन देण्याची मागणी. भद्रावती महसूल सेवक संघटना तालुका शाखा भद्रावतीतर्फे आज दिनांक 11 सप्टेंबरपासून आपल्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्याकरिता तहसील कार्यालयाच्या परिसरात बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केले आहे. महसूल सेवक हे महसूल विभागातील महत्त्वाचा दुवा आहे. शासनाच्या विविध योजना तो समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचविण्याचे महत्त्वपूर्ण काम करीत असतो. मात्र या महसूल सेवकांकडे राज्य शासनाचे कायम दुर्लक्ष होत आहे. महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणीत समाविष्ट करण्यात यावे अशी महसूल सेवक संघटनेतर्फे गेल्या कित्येक वर्षांपासून शासनाकडे मागणी करण्यात येत आहे. मात्र या मागणीकडे शासन दुर्लक्ष करीत असल्यामुळे भद्रावती तालुका महसूल सेवक संघटनेतर्फे दिनांक 11 येथील तहसील कार्यालयाच्या आवारात बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. या आंदोलनात तालुक्यातील सर्व महसूल सेवक सहभागी झाले आहे. यावेळी महसूल सेवक संघटनेतर्फे शासनाचे विरोधात नारेबाजी करून निदर्शने करण्यात आली. महसूल सेवकांची मागणी मान्य करून शासनाने महसूल सेवकांचा चतुर्थ श्रेणीत समावेश करावा अशी मागणी भद्रावती तालुका महसूल संघटनेचे अध्यक्ष दिलीप नागपुरे यांनी यावेळी केली. आंदोलनात संघटनेचे अध्यक्ष दिलीप नागपुरे, सचिव संदीप रामटेके, कोषाध्यक्ष राहुल जंगम, उपाध्यक्ष प्रकाश दुपारे, बंडू पारखी, सूरज शेंडे, विजय उईके यांच्यासह इतर महसूल सेवक सहभागी झालेले आहेत. अपडेट इंडिया टीव्हीने बातचीत केली असता मागण्या मान्य होईपर्यंत कामबंद आंदोलन सुरू राहील असे स्पष्ट केले. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.
आज या ठिकाणी आपण अपडेट इंडिया कोतवालांचं जे काही बेमुदत कामबंद धरणे आंदोलन सुरू आहे या ठिकाणी पोहोचलेलं आहे. या ठिकाणी कोतवाल समितीचे अध्यक्ष सन्माननीय दिलीपजी नागपुरे आपल्या समेत आहे. त्यांना विचारूया की यांच्या समस्या काय.
विदर्भ महसूल सेवक संघटना मार्फत महाराष्ट्र शासन, महसूल सेवक संघटना आणि महाराष्ट्र शासनास कोतवाल महसूल महसूल सेवक संघटनेकडून विनंती आहे की कोतवाल म्हणजेच महसूल सेवक यांना चतुर्थश्रेणी मिळालीच पाहिजे. या मागणीसाठी राज्यभर दिनांक 12/9/2025 पासून नागपूर येथे कोराडी या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेब यांच्या घराजवळ आंदोलन उद्यापासून सुरू होत आहे. या आंदोलनाकरता महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण महसूल सेवक कोतवाल या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. शासनाने कोतवाल हे महसूल विभागातील महसूल सेवक हे पद इंग्रजाच्या काळापासून असून या पदास शासनाने अजूनही चतुर्थ श्रेणीचा दर्जा दिलेला नाही. महसूल गोळा करणे, तलाट्यांनी सांगितलेले विविध कामे करणे, ई पीक पाणीचे कामे करणे, तसेच KYC करणे, केंद्र शासनाच्या विविध योजना आणि महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागामध्ये अत्यंत महत्त्वाचा शेवटचा कणा म्हणजे कोतवाल ही महाराष्ट्र शासनाने दिलेली देणगीच आहे आणि हे पद ब्रिटिश काळापासून असून अजूनही त्यांच्यावर चतुर्थ श्रेणी दर्जा देण्यात यावं ही प्रमुख मागणी आहे.
आपल्या प्रमुख मागण्या काय?
आणि जे बांधव झालेले आहे त्यांना मानधन म्हणून उदरनिर्वाह जगण्याकरता 15,000 रुपये देण्यात यावं आणि तलाठी पदामध्ये आरक्षण देण्यात यावं महसूल सेवकांना, अशा विविध संघटनेकडून मागण्या आहे.
कोतवाल हा घटक हा ब्रिटिश काळापासून किंवा जर आपण प्राचीन इतिहास पाहतो तर मुघलांच्या काळापासून एक कोतवाल एक पद होतं आणि ग्रामीण व्यवस्थेशी जुळलेलं असं जे हे पद आहे, या पदाची कुचंबना किंवा विटंबना अनेक वर्षापासून होत आहे. तर या कोतवालाला एक विशिष्ट चतुर्थ श्रेणी दर्जा द्यावा, त्यांना मानधनाऐवजी एक निश्चित वेतन सुरू करावं, सेवानिवृत्तीनंतर त्यांना उदरनिर्वाह करण्याकरता लाभ मिळावा, अशा विविध मागण्या घेऊन, कारण की हा कोतवाल हा जो घटक आहे हा महसूल क्षेत्रातला किंवा महसूल प्रशासनातला अत्यंत महत्त्वपूर्ण असा घटक आहे, जो प्रशासनाच्या आदेशाची अंमलबजावणी करणे, महसुली कामे करणे, खेड्यापाड्यातील जे गौण संपत्ती आहे, खनिज आहे, त्या खनिजाचं रक्षण करणे इत्यादी महत्त्वपूर्ण कार्य करतो. परंतु निम्नस्तर असल्यामुळे त्या पदाला योग्य तो न्याय मिळत नाही आहे. तर प्रशासनाकडे त्यांची मागणी आहे की योग्य तो न्याय देण्यात यावा. Updateइंडियाtv करता जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह तालुका प्रतिनिधी लिमेश माणूसवारे.
चतुर्थ श्रेणी, चतुर्थ श्रेणी, आवाज दो.